36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. गावात शिरणाऱ्या प्रत्येकच मुख्य रस्त्याची वाट अत्यंत चिखलमय झाली असताना आता गावातील लेआउटमधील अंतर्गत रस्तेही पावसाळ्यामध्ये खूपच धोकादायक झाले आहेत. मागील अनेक वर्षांपासून सदर प्लॉटमधील विकास कामांकडे दुर्लक्ष झाल्यामुळे स्थानिक नागरिकांना खड्डे आणि चिखलमय रस्त्यांवरून जीव मुठीत घेऊन चिखलातून रस्ता ओलांडताना तारेवरची कसरत करावी लागत असल्यामुळे नागरिक त्रस्त झालेत. साधारणतः 15 वर्ष अगोदर तयार झालेले हे लेआउट वीज, पाणी, रस्ते, नाली आदी प्रकारांच्या दैनंदिन सुविधा उपलब्ध न करताच विक्री करण्यात आले. त्यावेळी कमी भावाच्या लालसेपोटी नागरिकांनी सुद्धा सुविधेचा कुठलाच विचार न करता अशा भूखंडाची खरेदी करून आपल्या वास्तू त्या ठिकाणी तयार केल्या. हळूहळू कालांतराने दैनंदिन सुविधेचा अभाव त्यांना जाणवू लागला. मग याबाबत त्यांनी ग्रामपंचायतकडे धाव घेऊन रस्ते, नाली, वीज, पाणी आदी सुविधा करून देण्याबाबत मागणी केली. त्यांच्या मागणीनुसार ग्रामपंचायतने सुद्धा त्यांना दरवर्षी उपलब्ध होणाऱ्या फंडातून गावातील इतर विकास कामांसोबत रस्ते आणि नाली बांधकामाची कामे करून दिली. तर काही ठिकाणी आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य यांच्या निधी अंतर्गत सुद्धा सदर कामे पूर्णत्वास गेली. परंतु वाढती लोकसंख्या आणि त्यांच्या तुलनेत लेआउटचे व्यावसायिकीकरण तेवढ्याच गतीने सुरू असताना अशावेळी एका संयुक्त कुटुंबाच्या सुविधेनुसार नवीन लेआउटमध्ये अनेक खाजगी कुटुंबे रहिवाशी म्हणून तयार झाली. एकाच वेळी विकास कामांबाबत अनेकांची मागणी समोर आल्यामुळे सुविधा निर्माण करणं अशक्य झालंय. या रस्त्यांची दुरुस्ती करण्याची गरज आहे, पण मागील 8 दिवसांपासून सततच्या पावसामुळे रस्त्यावर चिखल झालेला आहे. तात्पुरत्या लोकांना येण्या जाण्यासाठी मुरुम टाकून जाण्या येण्यासाठी सुविधा करण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर दांडगे, पथ्रोट.